नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. नुकतंच ICMR म्हणजे Indian Council of Medical Research म्हणजे वैद्यकीय संशोधन करणारी एक शिखर संस्था भारतातली, तिने आपण अन्न कसं शिजवायला हवं, काय खायला हवं, काय खायला नको याविषयीची काही मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत आणि याच्यामध्ये कुठलं भांडं वापरू नये याविषयीचं एक धोक्याची घंटा ICMRने सांगितली आहे. नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक भांडी जर तुम्ही तुमच्या आहार शिजवण्यासाठी वापरत असाल तर हे तातडीने बंद करायला हवं असं ICMRचं म्हणणं आहे. याचं महत्त्वाचं कारण हे आहे की नॉनस्टिकला जे कोटिंग वापरलं जातं ते नॉनस्टिक राहण्यासाठी, तर जेव्हा तुमचं तापमान वाढतं आणि हे कोटिंग ब्रेक होतं, हे कोटिंग तुटतं, त्याच्यामधून विषारी धूर निर्माण होतो आणि हा विषारी धूर हा तुमच्या फुफ्फुसांसाठी घातक असतो. त्याच्यामुळे सर्दी खोकल्यासारखी लक्षणं दिसू शकतात, ज्याला पॉलिफ्यूम फीवर असं म्हटलं जातं. जर तुम्ही नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक भांडी वापरत असाल तर तुम्ही ती वापरणं तातडीने बंद करा, कारण यामुळे तुमच्या आरोग्याला धोका होऊ शकतो. धन्यवाद.